संत जनांनो, धन निरंकारजी. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे संत निरंकारी मिशनचे हे 5 सिद्धांत संपूर्ण मानव मात्रेला सुंदर जीवन जगण्यासाठी एक प्रेरणादायी स्रोत ठरत आहे. आता या 5 सिद्धांतापैकी पहिला सिद्धांत नेमका तुम्हा मला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते आजच्या या व्हिडिओद्वारे पाहून घेऊयात. तर पहिला सिद्धांत तुम्हा आम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय की तन मन धन हे परमात्म्याचं आहे. ते परमात्म्यानं दिलं असल्या कारणानं परमात्म्याचंच मानायचं आहे. तन मन धनाचा कधी अभिमान करायचा नाही आहे. आता याचं स्पष्टीकरण देताना आपल्याला प्रत्येक विषयाचं स्पष्टीकरण या ठिकाणी देता येईल. तर तन म्हणजे शरीर. मनुष्य देह ही परमेश्वराची अत्युत्कृष्ट कलाकृती असून जीवाला लाभलेली सर्वश्रेष्ठ योनी आहे. शरीर हे निव्वळ साधन असून आत्म्याचं निवासस्थान देखील आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांपासून बनलेलं हे मानवी शरीर समर्थ सद्गुरूच्या कृपेने जीवाला भवसागरातून पार करण्यास सक्षम आहे. समर्थ रामदास स्वामींनी या मानवी देहाचे श्रेष्ठित्व कशामध्ये साठलेलं आहे हे दासबोधामध्ये नमूद करून ठेवलं आहे. ते म्हणतात, पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची. म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहांमध्ये वरिष्ठ, जयाचेनी चुकी अरिष्ट यमयातनेचे. समर्थांच्या मते मनुष्य देहाचे श्रेष्ठत्व हे जन्म मृत्यूचा फेरा चुकून परलोक साध्य करण्यामध्येच साठलेलं आहे. आता तन या शब्दाविषयी आपण माहिती पाहिली. आता मन या शब्दाचं विवेचन नेमकं कसं होईल हे आपण पाहूयात. तर मनाला इंद्रियांचा राजा म्हटलं जातं. चित्त किंवा अंतःकरण हे सुद्धा मनाचेच भाग आहेत. आध्यात्मिक शास्त्रानुसार इंद्रियांच्याद्वारे ज्ञेय होणारे समस्त विषयजनित ज्ञान म्हणजेच मन होय. सतत बऱ्या वाईट गोष्टींचा विचार करणाऱ्या मनाला काही लोक मन म्हणजे विचार असल्याचेही सांगतात. मन हे जीवाचे मित्र आहे आणि शत्रूही आहे. कारण मनाला ज्या गोष्टीची गोडी लागेल त्या गोष्टीकडे ते जीवाला ओढून येण्याचं काम करतं. ज्या मनाला सत्याची गोडी लागली, संतांची संगत मिळाली तर निरंतर परमानंदाचा सोहळा अनुभवण्याची संधी देते. परंतु याच मनाला कुसंगतीची गोडी लागली तर असंगाशी संग आणि प्राणांशी गाठ या न्यायाने हेच मन सुखदुःखादी द्वंद्वामध्ये फसून जीवाला कासावीस करते. अतिचंचल स्वभावाच्या या मनाची गती प्रचंड आहे. मनाच्या गतीला बांध घालणे जवळजवळ अशक्य आहे. केवळ परमगती म्हणजे परमात्म्यापाशीच या मनाला स्थिर करण्याचे सामर्थ्य आहे. म्हणूनच भक्तांनी सदैव आपले मन परमात्म्याच्या स्वाधीन केलेलं आहे. संतांनी देखील म्हटलं आहे, मन बेचे सद्गुरु के पास, तीस सेवक के कारज रास. जो आपल्या मनाला सद्गुरुचरणी विकून टाकतो, मनाचे स्वामित्व सुपूर्द करतो, त्या भक्ताचे कार्य सिद्धीला पोहोचतं.
आता आपण या ठिकाणी मनाविषयी माहिती पाहिली. आता धन म्हणजे नेमकं काय? धन म्हणजे निव्वळ पैसा अडका नव्हे. माता पिता, बंधू भगिनी, नाती गोती, जमीन जुमला, घरदार, ज्या ज्या गोष्टींना मनुष्य माझे माझे म्हणत असतो त्या सर्व गोष्टींचा समावेश धनामध्ये होतो. मनुष्याच्या जन्मानंतर जन्माला आलेली ही नाती गोती त्याच्या मृत्यूसोबतच समाप्त होतात. वास्तविक हे सगळे संबंध स्वार्थावर आधारित असतात. जोवर या जगात आपण कुणाला काही देतो तोपर्यंत त्यांना आपण आवडतो, आपल्यावर त्यांचं प्रेम असते. वासराची ओढ गायीकडे कोठवर असते तर तिच्याकडून दूध मिळते तोवरच. तिच्या आचळांतून दूध यायचे कमी झाले की वासरू लगेच आईला टाकून दूर जाते. माय लेकरांची गोष्ट तर इतर नातेवाईकांसाठी काय कथा असेल? सुयरे धायरे दिल्या घेतल्याची. यावरून संत निरंकारी मंडळाची नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट करताना आज सांगूयात की खऱ्या अर्थानं संत निरंकारी मंडळाच्या या प्रथम प्रणाची भूमिका स्पष्ट करताना शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी संपूर्ण अवतारवाणीमध्ये लिहिले आहे. अतिकृपा करुणी देवाने दिदला सुंदर देह तुला, सर्व देणगी या देवाची जाणे तुझला घडविला. व्यर्थ मनाचे मानून प्राणी कष्ट स्वय ओढून घेतो, माझे माझे म्हणून वेडा अभिमानाला वाढवितो. महालमाड्या कुटुंबा फुले ही तर सारी असे माया, जे जे दिसते सकल विनासे आहे अस्थिर ही छाया. या जगातील सर्व ही वस्तू मानिल जो परमेशाची, रोग अहमचा न लगे त्याला मिळविल मौज आनंदाची. ज्याचे तन हे त्याचे समजा आहे जगनिर्मात्याचे, म्हणे अवतार प्रण हा पहिला तन मन धन हे देवाचे, तन मन धन हे देवाचे. मनुष्याचे सर्वश्रेष्ठ तन परमेश्वराशिवाय कोणी तयार केलं असेल? कोणी मनुष्य असा आहे काय की ज्याने स्वतःच्या मर्जीने हे तन धारण करून या पृथ्वीतलावर जन्म घेतला? ज्या वस्तूंना तू माझे माझे म्हणून मानतो आहेस त्या देखील तुला इथेच मिळाल्या आणि इथेच जाणार आहेत. कारण मनुष्य येताना काही घेऊन येत नाही आणि जाताना देखील काही घेऊन जात नाही. एक कवी सुंदर म्हणतो, क्या लेकर तू आया जग में, क्या लेकर तू जाएगा, क्या लेकर तू आया जग में, क्या लेकर तू जाएगा, मुट्ठी बांध के आया जग में, हात पसारे जाएगा, हात पसारे जाएगा. रिकाम्या हाताने आला आणि रिकाम्या हातानेच जाणार. तेव्हा मनाने माझे माझे म्हणून वृथा अहंकार मात्र वाढवीत आहेस. बंगला, गाडी, माडी आणि मोठमोठे पारिवारिक नातेसंबंध हे देखील या ठिकाणी आल्यानंतरच तुला प्राप्त झाले आहेत. आणि ही सारी माया नाशवान देखील आहे. या सगळ्या आसार गोष्टी असून यांचा स्वामी केवळ परमात्माच आहे. तू जर वस्तूंना परमेश्वराच्या आहेत असं मानून चालशील तर यापासून होणाऱ्या दुःखांपासून तुझा बचाव होईल आणि पाण्यात राहूनही पाण्याचा स्पर्श ग्रहण न करणाऱ्या कमळाप्रमाणे तुझे जीवन देखील निर्लेप होईल. परमेश्वराच्या प्रती असलेल्या ज्ञानामुळेच तू या वस्तू स्वतःच्या मानित आहेस, परंतु या सर्व वस्तू परमेश्वराच्या असून तू यांच्या प्रती असलेले आपले ममत्व टाकून दे आणि या वस्तू परमेश्वराच्याच आहेत असे मानून यांचा योग्य तेवढाच वापर कर.
या वस्तूंविषयीचे ममत्व बंधनाला कारणीभूत असून यांचा अनासक्त भावनेनं वापर केला तर या वस्तूंचा वापर करूनही मनुष्य निर्लिप्त राहू शकतो. संत निरंकारी मंडळाचा हा पहिला प्रण म्हणजेच भक्तिरूपी इमारतीचा पायाच आहे. तन मन धन हे माझे नसून मला परमेश्वराकडून लाभलेली अमानत आहे. तन मन धनाचा खरा मालक परमात्मा आहे हे उमगल्यानंतर मनुष्याचा अहंकार गळून पडतो. स्वामित्वाची भावना संपून जाते. ममत्व भाव नाहीसा झाल्यामुळे आस्तिकचे बंध तुटून जातात. मनुष्याच्या दुःखाचे कारण संपून जाते. कारण जगामध्ये जेवढे क्लेश आणि कलह आहेत ते या मी माझ्या भावनेमुळेच आहेत. व्यक्ती, समाज आणि राष्ट्रराष्ट्रांमधील हेवेदावे या स्वार्थी ममत्वाच्या व स्वामित्वाच्या अधिकारावरूनच आहेत. भक्तीमध्ये समर्पण भावनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्वस्वाचे समर्पण हेच भक्तीच्या प्राप्तीचे साधन आहे. संत निरंकारी मंडळाच्या या प्रथम प्रणाने भक्तीसाठी आवश्यक असलेल्या या समर्पण भावनेची पूर्तता होते. गुरुगीतेचा पुढील श्लोक या संत निरंकारी मंडळाच्या या सिद्धांताला पुष्टी देतो. शरीरमिंद्रियं प्राणम रतस्व जन बांधवान आत्मदारादिकं सर्वस सद्गुरुम्यो निवेदयेत. शरीर, इंद्रिय, प्राण, अर्थ, स्वजन, बांधव, स्वतः आणि स्त्री अर्थात तन मन धन सद्गुरूला समर्पित केले पाहिजे. समस्त साधू संतांनी या समर्पण भावनेलाच महत्त्व दिलेलं आहे. परमात्म्याचा दास, भक्त, सेवक बनून जो आत्मसुखाचा लाभ होतो तो अन्य कशानेही मिळू शकत नाही. म्हणून संत महात्म्यांनी ही दास्य भावनाच अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला. संत निरंकारी मंडळामध्ये सुद्धा तन मन धनाच्या समर्पणाने निरंकारी भक्तांमध्ये ही दासभावना येते आणि ते भक्तीच्या खऱ्याखुऱ्या आनंदाने भागीदार बनतात. संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांनी याच आशयाचा अभंग लिहून भक्ती मार्गातील या महत्त्वाच्या बाबीकडे लक्ष वेधलंय. ते लिहितात, नाशवंत देता ब्रह्म येईल हाता, ऐसी ज्याची कथा पुराणात. सद्गुरूचे पायी देहासी अर्पिता, तात्काळ मुक्तता हाता येते. माया देऊन या ब्रह्म घ्यावे हाती, ऐशा गुरुप्रतिका भजाना. नामा मने गुरुपायी लाभ हा, मोक्ष तोही पाहे दास होतो. संत नामदेव महाराजांच्या मते तन मन धन रूपी नाशवान वस्तू सद्गुरूला अर्पण केल्यास सद्गुरू तुम्हाला अविनाशी असे ब्रह्म नेऊन मोक्षाचा अधिकारी बनवितो. मग असा मोक्षदायी लाभ देणारा गुरु असेल तर त्याची स्तुती आपण का बरे गाऊ नये, असा प्रश्न नामदेव महाराजांनी देखील विचारलेला आहे. वरील विवेचनावरून संत निरंकारी मंडळाच्या पहिल्या प्रणाचा मूळ भाव ध्यानात येऊ शकेल. काही वेळा लोकांच्या मनात असा संभ्रम निर्माण होतो की तन मन धन अर्पण करायचे म्हणजे सद्गुरू या सर्व गोष्टी स्वतःकडे घेत असेल. किंबहुना काही भोंदू गुरूंना शिष्यांचा लुटण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्न केल्याची उदाहरणे देखील घडतात. तेव्हा या ठिकाणी स्पष्ट करावेसे वाटते की सद्गुरू हा वास्तविक त्रैलोक्याचा स्वामी आहे. त्याला कोणत्याही भौतिक गोष्टींची कोणत्याही प्रकारची अभिलाषा नसते. तन मन धन अर्पण करून भक्त जे समर्पित करतो त्यापैकी सद्गुरू वस्तुतः काहीच घेत नाही. केवळ भक्ताचा या वस्तूंच्या प्रती असलेला ममत्व भाव काढून घेतो.
त्या वस्तू जशाच्या तशा भक्ताकडेच असतात आणि तो अगदी स्वतंत्रपणे त्या वस्तूंचा वापर करीत असतो. आता फक्त त्याच्या हृदयामध्ये एवढी जाणीव असते की खरे पाहता या वस्तू परमात्म्याच्या आहेत व या वस्तूंमध्ये होणाऱ्या कमी जास्तपणामुळे किंवा परिवर्तनामुळे तो विचलित होत नाही. इतकेच. संत कबीरांनी या भावनेचा त्यांच्या वाणीमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे. ते म्हणतात की शिष्य तो ऐसा चाहिए गुरु को सब कुछ देय, गुरु तो ऐसा चाहिए शिष्य से कुछ नहीं लेय. अर्थात शिष्याने गुरुचरणी सर्व समर्पित करावे, परंतु गुरुने मात्र त्यातील काहीच घेऊ नये. समर्पणाचा हा वास्तविक भाव संत निरंकारी मंडळामध्ये अनुभवायला मिळतो. तेव्हा शिष्यांच्या किंवा भक्तांच्या तनमन धनावर अधिकार सांगणाऱ्या पाखंडी गुरूंपासून लोकांनी सावध राहावे हे उचित होय. संत निरंकारी मंडळाच्या या पहिल्या प्रणाने समर्पणाचा यथार्थ भाव भक्ताच्या हृदयामध्ये जागृत होतो व ज्ञानप्राप्तीच्या दिशेने त्याचं पहिलं पाऊल देखील पडतं. अशा प्रकारे पहिल्या प्रणांचं नेमकं विवेचन काय होतं ते आपण पाहिलं. याच प्रकारे पुढील 4 प्रणांचं विवेचन देखील पाहायचं असेल तर Gurumat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्य निरंकारजी.